मोठ्या संख्येनं कामेरी आणि पंचकृषीमधनं उपस्थित असणारे सगळे संस्थेचे हितचिंतक, गावातले नागरिक, तरुण मित्र आणि पत्रकार बांधवांनो, आज कामेरी शाखेच्या उद्घाटन प्रसंगी आपण सगळेजण जमलेलो आहोत आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला एक आपल्याला सगळ्यांना आठवण सांगायची आहे की ज्या वेळेला मी राजकारणात नव्हतो, नुकतंच कॉलेजमधनं मी पासआउट झालो होतो, त्यावेळेला आदरणीय जगदीश अप्पांची गाठ घ्यायला मी कामेरीमध्ये आलो होतो आणि गाठ घ्यायला आलेलो असताना अनेक जुन्या आठवणी जगदीश अप्पांनी मला त्या भेटीमध्ये सांगितल्या. जुन्या आठवणी सांगत असताना आपण नवीन काम कसं केलं पाहिजे, लोकांची आपल्याकडून अपेक्षा काय आहे, याचं देखील मार्गदर्शन जगदीश अप्पांनी मला त्यावेळेस केलेलं मला आठवतं. आणि नंतरच्या काळामध्ये एक असा प्रसंग घडला की आपल्या कृष्णा हॉस्पिटलच्या पोर्चमध्ये जिथं आपण गाड्या लावतो किंवा उतरतो आपण, तिथं संध्याकाळी साधारण 7-7:30ची वेळ असेल. संध्याकाळी 7-7:30 वाजता मी गाडीतून उतरलो आणि समोर एक वयस्कर काका होते, ते असे पायऱ्यांवर बसले होते आणि ते पायऱ्यांवर बसलेले असता मी त्यांना विचारलं की का आपण इथं बसलाय, तर त्यांनी त्यांची अडचण सांगितली आणि त्यांनी सांगितलं की मी कामेरी गावचा आहे. आणि त्यांनी तसं सांगितल्यानंतर मी लगेच त्यांना लागेल ते सगळे सहकार्य केलं आणि ते सगळं सहकार्य केल्यानंतर परत मी कामेरीला ज्यावेळेस आलो त्यावेळेला जगदीश अप्पांनी सांगितलं की एखादं काम कमी जास्त झालं तरी चालेल, पण गोरगरीब माणसाची जाण ठेवण्याची पद्धत ही मात्र आपण कायम ठेवू. आणि त्यामुळं आदरणीय अप्पांबरोबर 3 पिढ्या आम्ही काम केलंय. मग आदरणीय जयवंतराव अप्पांनी त्यांच्याबरोबर काम केलं, सुरेश बाबांनी काम केलं, मी देखील काम केलं आणि त्यामुळं एक वेगळ्या प्रकारचा त्यांच्याविषयीचा मान हा निश्चित स्वरूपी आमच्या मनामध्ये आहे. आणि त्यामुळं ज्या वेळेला रणजित दादांनी मला सांगितलं की आदरणीय आप्पांनी आयुष्यभर ज्या संस्थेचं कामकाज पाहिलं, त्या संस्थेला मोठं करण्याचं काम केलं, त्या संस्थेच्या नाबार्डमधनं मिळालेल्या बक्षिसाच्या पोटी जे भूमिपूजन आपण करणार आहे त्या भूमिपूजन कार्यक्रमाला तुम्ही उपस्थित राहिलं पाहिजे. आणि त्या कार्यक्रमाला आदरणीय देवराज दादा आणि मी उपस्थित होतो. तो कार्यक्रम आम्ही चांगला केला आणि कार्यक्रम झाल्यानंतर माझी अशी अपेक्षा होती की आता हे काम या सोसायटीच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये पूर्ण होईल. पण नंतर रणजित दादा मला भेटले आणि त्यांनी मला सांगितलं की आम्ही निम्म काम पूर्ण केले आणि आणखीन थोडीशी मदत आपल्याला जर का झाली तर सोसायटीची पूर्ण इमारत ही देखील आपल्याला पूर्ण करता येईल. आणि त्यामुळे मी पतसंस्थेचे आमचे जे चेअरमन आहेत किंवा संचालक मंडळ आहे त्यांना विनंती केली की हे मध्यवर्ती ठिकाण आहे आणि इथं जर का आपली शाखा असेल तर आपल्याला चांगल्या पद्धतीनं व्यवसाय देखील मिळेल आणि गावातल्या लोकांची सुद्धा सोय मोठ्या प्रमाणावर इथं होईल. खरं तर अशा प्रकारे आपण कोणासाठीही जागेमध्ये गुंतवणूक केली. शेवटी पतसंस्थेचं काम काय आहे? एखाद्या गावामध्ये जाऊन जर का आपल्याला शाखा काढायची असेल तर पतसंस्थेने तयार झालेली जागा घेऊनच तिथं आपण साधारणतः कामकाज करतो, किंवा स्वतःची इमारत करायची असेल तर स्वतः जमीन विकत घेऊन मग संस्था गुंतवणूक करू शकते. पण शेवटी या गावाचं आणि आमचं देखील एक वेगळ्या प्रकारचं नातं आहे. कामेरी गावाने आजपर्यंत आम्हाला कारखान्याच्या माध्यमातून असेल किंवा इतर संस्थांच्या माध्यमातून असेल खूप मोठं सहकार्य कामेरीकरांनी आम्हाला आजपर्यंत केले आणि त्यामुळे कृष्णा परिवारातल्या प्रत्येक संस्थेला मोठं योगदान हे कामेरीकरांचं आहे. कारखान्याला ऊस पुरवण्याच्या बाबतीमधलं कामेरीकरांचं योगदान असेल किंवा आमच्या कृष्णा बँकेच्या इस्लामपूर शाखेला काही इथल्या लोकांनी ज्या ठेवी ठेवलेल्या आहेत त्या बाबतीतलं योगदान असेल, कामेरीकरांनी खूप मोठं योगदान हे आमच्या पूर्ण कृष्णा परिवाराला केलेलं आहे. आणि त्यामुळे वेगळं नातं कामेरीकरांबरोबर आपलं आहे हे ध्यानात ठेवून इथं जाणीवपूर्वक आपण एक चांगली संस्था आणण्याचा दृष्टिकोन घेऊन आज आपण हा एक वेगळा प्रयोग इथं केलेला आहे की जागा जरी सोसायटीची असली तरी संस्थेने गुंतवणूक केली आणि लॉंग टर्म त्यांनी आपल्याला भाडे तत्वावर त्यांची जागा दिली. संस्थेचा देखील फायदा झाला की संस्थेचं स्वतःचं इन्फ्रास्ट्रक्चर तयार झालं आणि आज आम्हाला पतसंस्था म्हणून देखील आनंद आहे की योग्य ठिकाणी आम्हाला संस्था निर्माण करता आली. आज मला आनंद होतो की योग्य आम्ही निर्णय घेतलेला आहे की अशा गावामध्ये आपण शाखा काढलेली आहे की जिथं लोकांकडे भरपूर पैसे आहेत आणि त्यामुळे 5 कोटी रुपयाच्या ठेवी आज कामेरीकरांनी आमच्या विश्वासावर या संस्थेमध्ये दिलेले आहे. या संस्थेचं खरं तर आपण जर का मागचा लेखाजोखा संस्थेचा पाहिला तर संस्थेची स्थापना सतुभाऊ 2001 साली झाली आणि 2001 साली स्थापना होत असताना स्वर्गीय जयवंतराव अप्पांनी पहिली ठेव दिली होती 25,000 रुपयाची. आम्ही त्यांच्याकडे मागणी केली होती की आम्हाला तुम्ही 25,000 रुपयाची ठेव पण द्या आणि तुमच्या नावाने संस्था निर्माण करण्यासाठीची परवानगी देखील द्या, कारण शेवटी ज्याच्या नावाने आपण संस्था काढतो त्याची परवानगी देखील लागते. त्यामुळे आप्पांनी आम्हाला त्यावेळेला त्या दोन गोष्टी सगळ्यांना दिल्या आणि आदरणीय सुरेश बाबांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेने वाटचाल केली आणि 24 वर्षामध्ये मला सांगताना आनंद होतो की 24 वर्षामध्ये 902 कोटी रुपयाचा व्यवसायाचा टप्पा या संस्थेने पार केलेला आहे. आणि पुढच्या वर्षी आमचा उद्दिष्ट आहे की 1200 कोटी रुपयाचा व्यवसाय हा ओलांडायचा, अशा दृष्टीने देखील आम्ही कामकाज करत आहोत. आणि हे कामकाज करत असताना एखाद्या बँकेला लाजवेल अशा पद्धतीचं आपण इथं कामकाज करतो, अत्यंत पारदर्शकपणे आपण कामकाज करतो आणि काम करत असताना फक्त आपल्या सभासदाचा, जो आपल्याकडून कर्ज घेतोय त्याचा, जो आपला ठेवीदार आहे त्याचा आणि संस्थेशी निगडीत माणसाचा फायदा हा केंद्रबिंदू मानून आपण काम करतो. कुठलाही असा ठेवीदार आपल्याकडं आला की आपण त्या ठेवीदाराला सांगतो की maharashtra मध्ये, देशामध्ये तुम्ही सुरक्षित ठेवी ज्या संस्थांमध्ये आहे याची यादी काढली तर त्याच्यामध्ये आपल्या पतसंस्थेचं देखील नाव आहे की या संस्थेमध्ये ठेवी ठेवल्या तर ह्या ठेवी तुमच्या सुरक्षित आहेत. आज आपल्या कृष्णा परिवाराच्या आर्थिक संस्थांना 54 वर्षाचा इतिहास आहे. 1971 साली आपण कृष्णा सहकारी बँकेची स्थापना केली आणि आज मी कृष्णा बँकेचा अध्यक्ष म्हणून देखील आपल्याला सांगू इच्छितो की सम्राट बाबा मागचे 8 वर्ष 2017 सालापासून प्रत्येक वर्षी Frontiers in Cooperative Banking Award जे देशामधल्या अर्बन कॉपरेटिव्ह बँका, नागरी सहकारी बँका किंवा शेड्यूल कॉपरेटिव्ह बँका ज्या 1596 आहेत, आता कमी जास्त झाला असेल थोडा आकडा, या 1596 संस्थांचं वर्गीकरण ही FCBA नावाची संस्था करते. 8 वर्ष सलग देशामध्ये बेस्ट बँक इन इट्स कॅटेगरीचं बक्षीस हे 8 वर्ष सलग आम्ही घेतो. आणि आता बापू तुम्ही आता बोर्ड ऑफ मॅनेजमेंटवर आहात, आता किती बक्षीस आपण घेतो तर एका वर्षाला 5-5 6-6 बक्षीस आम्ही घेतोय. आणि आता आम्ही असं ठरवलंय बँकेने की एखादं मोठं ऑडिटोरियम करायचं बक्षिसं ठेवण्यासाठी. प्रत्येक वर्षाला जी बक्षिसं मिळतात चांगला आर्थिक व्यवहार केल्याबद्दल, ती बक्षिसं ठेवण्यासाठीचं ऑडिटोरियम करण्याचा आता आम्ही निर्णय घेतलेला आहे. शेवटी या सगळ्या आर्थिक संस्था कोणासाठी आहेत तर ह्या सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी आहेत, सर्वसामान्य सभासदासाठी आहेत, सर्वसामान्य उद्योजकासाठी. ज्या सामान्य माणसाने या संस्थांवर विश्वास ठेवलाय, ज्या सामान्य माणसाला वाटतं की या संस्था आमच्या आहेत, अशा लोकांसाठी आपण या संस्था निर्माण केली. आणि त्यामुळे मागच्या 13 वर्षाचा इतिहास, मला वाटतं कापसे साहेब इथं आहेत, 13 वर्षाचा इतिहास आपण जर का बघितला तर 12% डिव्हिडंड कृष्णा सहकारी बँक देते. 12% शेअरच्या रकमेच्या 12% वर्षाला डिव्हिडंड आपण देतोय आणि पतसंस्था 10% आमची डिव्हिडंड देते, महिला पतसंस्था देखील 10% डिव्हिडंड देते. आणि त्यामुळे जी संस्था या परिवारात आहे त्यांनी डिव्हिडंड सुद्धा उच्चांकी देण्याच्या बाबतीमधला निकष हा देखील पार पाडलेला आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की या संस्थेच्या माध्यमातून आणखी वेगानं आपल्याला काम करायचंय, जोमानं आपल्याला काम करायचंय. आणि हे सगळं काम करत असताना आर्थिक शिस्त ही बाळगून आपल्याला काम करायचं. आणि त्यामुळे संस्थेचे <clears throat> संचालक सगळे जे आहेत ते सगळे शिस्तीचे तुम्हाला दिसतील. तुम्ही बघा की एखादा कार्यक्रम असेल आणि तो आपल्याच संस्थेचा असेल तर संचालक मंडळातले लोक व्यासपीठावरच्या खुर्च्या सोडतील का? पण बिचारे आमचे संचालक सगळे खाली बसून आहेत. आणि हे एवढ्यासाठी आहेत की आम्ही शिस्तीत आहोत, जसं आपल्या पक्षात सुद्धा इथे शिस्तीत असते सगळा कार्यक्रम. आणि त्यामुळे संचालक सुद्धा खाली बसून आहेत सगळे आणि चेअरमन सुद्धा आमचे खाली बसून आहेत. आणि त्यामुळं संस्था ही चुकीचं काही करणार नाही हा देखील विश्वास हा तुम्ही तुमच्या मनामध्ये बाळगा. 100% शिस्तीनं कारभार हा कृष्णा परिवाराची प्रत्येक संस्था ही करत असते. मला मागे अनुभव म्हणून सांगायचं की कापसे साहेबांनी 47 वर्ष सेवा कृष्णा बँकेत केली, 47, म्हणजे माझं वय आहे त्याच्यापेक्षा जास्त सेवा ही बँकेमध्ये केलेले एक अधिकारी कामेरीचेच आहेत, आपल्याच गावचे आहेत. आणि त्यांनी ज्या वेळेला सुरुवात केली त्यावेळेला मला वाटतं काहीतरी 15 रुपये वेतनावर सुरुवात केली, 15 रुपये, आणि आजपर्यंत त्यांनी इथं या संस्थेमध्ये सेवा केलेली आहे. आणि त्यांनी रिटायर झाल्यानंतर ठरवलं की आता मी माझा मुलगा जो जर्मनीला आहे त्या मुलाकडे मी जातो, हे त्यांनी ठरवलं. आणि मलाच राहून राहून वाटलं की कशाला जर्मनीला जाता, इथं आपल्याला भरपूर लोकांची गरज आहे. तर मी त्यांना बोलवून सांगितलं की जाऊ नका कापसे साहेब, मुलाला सांगा मी येत नाही, अजून काम बाकी आहे माझं आणि मला अजून काम करायचं आहे. आणि त्यामुळे रिटायरमेंट आम्ही त्यांची कॅन्सल करून त्यांना परत इथंच ठेवलेलं आहे. हे देखील कामेरीकरांचा बहुमानच म्हणावं लागेल. हे या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला सांगू इच्छितो. रणजित दादा, आपण जे म्हटलं ते खरं आहे.
की चेअरमन आले आणि जागा बघितली, म्हटले हे आम्हाला चालत नाही आणि आम्ही हा काही खर्च करू शकत नाही. शेवटी आता काटकसर करायची आम्हीच त्यांना सवय लावून दिलेली आहे. कारण ते चेअरमन झाल्यापासून बाळासाहेब चोरगेंना मी सांगितलं की इथं बाकीचं काही चालत नाही, तुम्हाला गाडी मिळणार नाही, टेलिफोनचं बिल आम्ही भरणार नाही, चहा नाश्त्याची बिल आम्हाला द्यायची नाही, स्वतः स्वतः खाऊन यायचं आणि संस्थेमध्ये बसून मिटिंग करायचं. त्यामुळे त्यांना असं वाटलं की हा कुठला खर्च आपण करतोय, त्यामुळे त्यांनी तुम्हाला सांगितलं असेल कदाचित की हा काही आम्ही खर्च करणार नाही. पण आज आपला एक वेगळा दृष्टिकोन होता. आपला दृष्टिकोन असा होता की इथं संस्था निर्माण करत असताना या परिसराबरोबरचं नातं हे दृढ करण्यासाठी आपण ही संस्था इथं निर्माण केलेली आहे आणि चिरंतर या संस्थेच्या माध्यमातून या परिसरामध्ये चांगलं काम आपण करायचं हा देखील प्रयत्न आपला भविष्य काळामध्ये निश्चित स्वरूपी असणार. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही आदरणीय आमदार साहेबांना इथं बोलवलं. आमदार साहेबांनी लगेचच आम्हाला परवानगी दिली की माझं नाव आपण टाका, मी कार्यक्रमाला निश्चित उपस्थित राहीन. त्यामुळे कार्यक्रमाची शोभा देखील वाढलेली आहे. आणि या परिसरामध्ये काम करत असताना प्रशासकीय पातळीवर काही अडचणी आपल्याला आल्या तर त्याला देखील हातभार आमदार साहेबांच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यांचा बाक हा माझ्या जवळच आहे, मी एका बाजूला बसतो आणि ते तिथंच माझ्या जवळच बसतात आणि त्यामुळं त्यांचा अभ्यास मोठा आहे आणि आपल्यापेक्षा चांगलं ते बोलू शकतात विधानसभेत, हे देखील मी मान्य करतो इथं. त्यामुळे त्यांच्याकडून देखील बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या आहेत, त्या देखील मी शिकण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे त्यांना देखील या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आम्ही आज या कार्यक्रमासाठी बोलवलं, त्यांनी आम्हाला वेळ दिला, त्यांचे देखील आभार मी कार्यक्रमाच्या निमित्तानं मानतो. त्याचबरोबर आमचे सहकारी जिल्हा अध्यक्ष आदरणीय सम्राट बाबा असतील, आदरणीय राहुल दादा असतील, यांना देखील आम्ही कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं. कारण शेवटी पेठ नाकाच्या पुढं यायचं असेल तर त्यांना तर घ्यावंच लागेल, त्याचा काही म्हणजे दुसरा पर्यायच नाही. त्यामुळे त्यांना देखील दोघांना मी बोलवलं. त्यांचे आमचे नानासाहेबांपासनं, त्यांच्या पिताश्रींपासनं मी अगदी लहान असल्यापासनं खूप आमचे घरोब्याचे घरगुती संबंध आहे, राजकारण म्हणून नाही पण घरगुती देखील आमचे चांगल्या पद्धतीचे संबंध आहे. आणि या जागेचं भूमिपूजनच देवराज दादांनी केलेलं असल्यामुळे हा विलक्षण योगायोग देवराज दादा आपण भूमिपूजन तिथं केल्यामुळे आलाय, त्यामुळे तुम्हाला देखील आम्ही बोलवलं. आणि असं विचारपूर्वक सगळे प्रमुख पाहुणे या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही बोलवण्याचं काम केलेलं आहे.
पतसंस्थेमधल्या सगळ्या कर्मचाऱ्यांना आम्ही सातत्याने ट्रेनिंग देतो आणि ट्रेनिंग आम्ही काय देत असतो की आपण चांगल्या पद्धतीची सेवा ही लोकांना देण्याच्या बाबतीमधलं ट्रेनिंग देत असतो. पूर्वी काळ वेगळा होता. एक काळ असा होता की बँकेपर्यंत लोक जायचे. आता तो काय बदलत चाललेला आहे. आता टेक्नॉलॉजी इतकी आलेली आहे, मोबाईल बँकिंग झालेलं आहे, नेट बँकिंग आलेलं आहे. लोकांना आता बँकेमध्ये जाऊन बसायला वेळ द्यायला नाहीये आणि त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये कस्टमर बेस या सगळ्या संस्था झालेल्या आहेत. म्हणजे एखाद्या ग्राहकाला सेवा चांगली दिली तरच त्या बँकेला व्यवसाय मिळू शकेल अशी पद्धत आता निर्माण झालेली आहे. बँकांची संख्या देखील वाढलेली आहे. आपल्याच गावामध्ये 11 पतसंस्था आणि बँका सगळ्या मिळून 11 आहेत. म्हणजे आपल्या गावामध्ये देखील त्याचं पॉप्युलेशन किती झालेलं आहे हे देखील आपण जाणू शकता. आणि त्यामुळं इथं काम करत असताना आणखीन लोकांना चांगली सेवा कशी देता येईल याचा प्रयत्न देखील या संस्थेच्या माध्यमातून निश्चित स्वरूपी होईल. अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाच्या माध्यमातून काही मोठ्या पतसंस्थांचा समावेश हा त्या योजनेमध्ये व्हावा ह्याच्यासाठी राहुल दादा आपण प्रयत्न करतो. आणि अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाचे अध्यक्ष आहेत नरेंद्र पाटील साहेब, यांना मी विनंती केलेली आहे की ज्या मोठ्या पतसंस्था आहेत त्यांचा समावेश तुम्ही ह्या योजनेमध्ये करा. आणि अण्णासाहेब पाटील विकास महामंडळासाठी राज्य सरकारने 750 कोटी रुपयाची तरतूद ही आता केलेली आहे. आणि त्यामुळे अण्णासाहेब पाटील विकास महामंडळ या योजनेच्या माध्यमातून किंवा या महामंडळाच्या माध्यमातून असंख्य मराठा समाजामधल्या तरुणांच्या हाताला काम देण्याचं काम किंवा त्यांनी निर्माण केलेल्या उद्योगामधून असंख्य नोकऱ्या निर्माण होण्याचं काम देखील भविष्य काळामध्ये होणार आहे. आणि त्यामुळं जो व्याजाचा परतावा आहे तो व्याजाचा परतावा हा राज्य सरकारकडनं त्या बँकेला अथवा भविष्यकाळात पतसंस्थेला मिळणार. म्हणजे बिनव्याजी कर्ज हे तुमच्या उद्योगाला मिळणार आणि तुम्ही चांगल्या पद्धतीनं त्या उद्योग व्यवसायाच्या माध्यमातून रोजगार निर्माण करू शकता, उद्योग निर्माण करू शकता आणि त्या त्या परिसरामधली परिस्थिती बदलण्याच्या बाबतीमधलं काम देखील करू शकता. हा सुद्धा प्रयत्न आपल्याला भविष्य काळामध्ये करायचा आहे. माझी खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये आपल्या पतसंस्थांचा समावेश या योजनेत झाला तर असंख्य आपल्या समाजामधले तरुण उद्योजक यांना बिनव्याजी कर्ज आपल्याला पतसंस्थेच्या माध्यमातून या योजनेच्या माध्यमातून देता येईल. त्याचा फायदा देखील भविष्य काळामध्ये निश्चित स्वरूपी तुम्हाला होणार आहे. आज मला एक गोष्टीचा आनंद झाला की आज आमचे काका इथं उपस्थित आहेत. त्यांचा मला आवर्जून फोन असतो आणि फोन काही फार मोठ्या कामासाठी नसतो, साखरेचं पोतं आलेलं नाही एवढाच विषय.
आणि माझं सुद्धा काही आता कारखान्याकडे तेवढ्यासाठी फोन असतो, एखाद्याचा ऊस गेला किंवा नाही गेला, वेळेत नाही गेला तर मग ते पोतं पाठवून कसं द्यायचं याच्यासाठी माझा प्रयत्न असतो. पण तुमच्यासाठी मी सातत्याने MD ला फोन करत असतो की तिकडं काकांना पोतं कसं गेलं नाही हे तेवढं बघा. आणि निवडणुकीमध्ये बोलणं सोपं असतं हो. निवडणुकीमध्ये एकदा घोषणा आपण केली साखर फुकट देतो, मग आपण साखर फुकट केली. मग दुसऱ्यांदा आता काय घोषणा करायची, मग दुसऱ्यांदा आपण घोषणा केली साखर घरपोच देतो. आता दुसऱ्यांदा आपण घोषणा, आता घोषणाच करायला ठेवलेली नाही, बाकी नाही काय. आणि आता राहता राहतो एकच विषय आहे की पाणी पुरवठा योजनांची कर्जमाफी. आता त्याच्याबद्दल विधानसभेमध्ये आपण आवाज उठवला, पाणी पुरवठा योजनांची कर्जमाफी करा, त्यांच्या वीज बिलामध्ये त्यांना कर्जमाफी, त्यांना हे द्या, दरामध्ये माफी द्या. जसं 7.5 HP पर्यंतची कृषी पंप याचं तुम्ही वीज बिल माफी करताय, जसा 250 HP ची मोटर जरी असली पण त्याच्यावर 2000 सभासद अवलंबून असले तर त्याला वीज बिल माफी द्या, याच्यासाठी विधानसभेमध्ये मी आवाज उठवला. आणि मी तिथं अध्यक्ष महोदय आमचे जे असतात, स्पीकर असतात, त्यांना सांगितलं, मंत्री महोदय मेघना बोर्डीकर मॅडम होत्या, त्या राज्यमंत्री आहेत, त्यांना विनंती मी केली की मी त्यांना म्हटलं की तुम्ही 7.5 HP पर्यंत वीज बिल माफी देताय, 7.5 HPच्या वर असली मोटर की तुम्ही वीज बिल माफी देत नाही. त्याचं कारण काय की तुम्हाला वाटतं की हा मोठा शेतकरी आहे, पण ज्याला वीज बिलाची खरं गरज आहे वीज बिल माफीची, तो कोण आहे? तो छोटा शेतकरी. मग या छोट्या शेतकऱ्यांनी काय केलंय, त्याला स्वतःची योजना करायला परवडत नाही म्हणून त्या शेतकऱ्यांनी सामूहिक योजना केली. मग सामूहिक योजना ज्या शेतकऱ्यांनी केली त्याला वीज बिल माफी देत नाही, मग ही का तुम्ही देत नाही? समजा 2000 शेतकरी 250 HPचा मोटर वापरत असतील तर प्रत्येकी किती आलं, तुम्ही त्याचा भागाकार करा, किती येतं, तर 0.12 HP एवढाच लोड येतो. मग ह्या शेतकऱ्यांना तुम्ही का माफी देत नाही, तर ह्या शेतकऱ्यांना वीज बिल माफी द्या, अशा पद्धतीचा आपण मुद्दा मांडलाय. भविष्यात आपल्याला याचा पाठपुरावा करायला लागेल, प्रयत्न करायला लागेल आणि आपल्या पाणी पुरवठा योजना ज्या पूर्वीच्या काळामध्ये उत्कृष्ट चालत होत्या, या पाणी पुरवठा योजना आणखीन चांगल्या चालाव्यात, त्याचं मॉडर्नायझेशन व्हावं, आधुनिकीकरण व्हावं, याच्यासाठीचा प्रयत्न हा निश्चित स्वरूपी भविष्य काळामध्ये आपण करू. आणि मला निश्चित वाटतं कधी ना कधीतरी केंद्र सरकार, राज्य सरकार गांभीर्यानं हा विषय घेईल आणि सहकारी तत्वावरच्या पाणी पुरवठा योजनांना वीज बिल माफी ही देण्याच्या बाबतीमधला महत्त्वपूर्ण निर्णय हा राज्य सरकार कधी घेईल याच्यासाठीचा प्रयत्न हा भविष्य काळामध्ये आम्ही निश्चित विधानसभेचे सदस्य म्हणून करू. एवढंच तुम्हाला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगून maharashtra राज्यामध्ये या संस्थेच्या माध्यमातून एक पारदर्शक कारभाराचा ठसा उमटवण्याच्या बाबतीमधला प्रयत्न आम्ही निश्चित स्वरूपी करू, एवढं या कार्यक्रमानिमित्तानं सांगून कामेरीकरांनी जे आमच्यावर आजपर्यंत प्रेम दाखवलंय तेच प्रेम कायम ठेवावं एवढं सांगून थांबतो. जय हिंद, जय maharashtra.